आज 4 फेब्रुवारी. अनेक जणांना याची जाणीव असेल की प्रबुद्ध भारत हा बाबासाहेबांनी आज सुरुवात केला. याच्या अगोदर मूकनायक होतं, बहिष्कृत भारत होतं, जनता होतं आणि आता प्रबुद्ध नायक. ही वर्तमानपत्र काढण्याची गरज काय? तर चळवळीचा विचार हा सामान्य माणसापर्यंत गेला पाहिजे, त्याला परिस्थिती समजली पाहिजे आणि म्हणून बाबासाहेबांनी हे पाक्षिक काढलं. आज आपण शिकलो, सवरलो, वाचायला लागलो, कळायला लागलं, पण नेमकं काय कळायला लागलं हा आज महत्त्वाचा भाग आहे. आजच्या कालावधीमध्ये संविधान बदलल्या जाते, बदलेल का माहीत नाही, बदललं जाऊ शकतं का तोही बदललं जाऊ शकतं. तर का अशीच संघटन सत्तेवरती आहे की ज्यांना संविधान बदलायचं, पण लढायचं कसं, मांडायचं काय, याच्याबद्दल फुले शाहू आंबेडकरी चळवळीमध्ये ठणठण आहे. आणि त्याचं कारण की बाबासाहेबांच्या कालावधीमधल्या पिढीने ही पाक्षिकं जिवंत ठेवली, बाळगली आणि वाचली. आजच्या पिढीला डिग्री मिळाली आणि त्याला वाटतं त्याला ज्ञान आलं. डिग्री ही फक्त नोकरी देते, ज्ञान देत नाही. तेव्हा मिळालेलं यश, कमवलेलं यश, ज्या पायरीवरती आपण उभे आहोत ती पायरीवरती टिकण्यासाठी प्रत्येकाला प्रयत्न करावे लागतात. चळवळ ही फक्त साधन आहे आणि माध्यम आहे. या माध्यमातलं प्रबुद्ध भारत एक हत्यार आहे असं आपण समजलं पाहिजे. आणि म्हणून जो जो कोण हा असणारा व्हिडिओ बघणार आहे त्या सर्वांना माझी असणारी नम्र विनंती आहे की तुम्हाला जे ज्ञान मिळतंय त्याला इंग्रजीमध्ये डॉक्ट्रिन ज्ञान असं म्हणतात.
डॉक्टरेट ज्ञान म्हणजे तुमचा मेंदू ताब्यात घेणारं ज्ञान, विचार करणारं ज्ञान जे आहे ते प्रबुद्ध भारतातून मिळेल. आणि म्हणून आपण प्रबुद्ध भारताचे मेंबर व्हा, वाचक व्हा, असं आव्हान मी आपल्या सगळ्यांना करतोय. जय भीम.